आढीव तालुका पंढरपूर येथील एका प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल असलेल्या महिलेला आवश्यक ती चाचणी न करता चुकीचे रक्त चढविल्यामुळे तिचा मृत्यू झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. ब्लड बँकेने चुकीच्या रक्तगटाची पिशवी दिल्याने व डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला आहे, असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. आरती चव्हाण ही गर्भवती महिला प्रसूतीसाठी पंढरपूर येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल झाली होती. उपचारादरम्यान डॉक्टरांनी तिच्या कुटुंबाला तिच्यासाठी रक्त आणण्यास सांगितले. त्यानंतर तिला रक्त चढवण्यात आले. मात्र रक्त चढविल्यानंतर तिचा त्रास आणखीच वाढत गेला आणि तीन दिवसांनंतर तिचा SOLAPUR येथील रुग्णालयात मृत्यू झाला. कुटुंबाने रक्त संकलन केंद्रावर गंभीर आरोप केला आहे. दरम्यान शुक्रवारी उशिरा अन्न व औषध प्रशासनाने हॉस्पिटलमधील डॉक्टर आणि रक्तसंकलन केंद्रातील टेक्निशियनचे लेखी जबाब घेतले आहेत. दरम्यान रुग्णाला रक्तपुरवठा करणाऱ्या संबंधित रक्तसंकलन केंद्राचे कामकाज त्वरित थांबवण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. या प्रकरणी अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाही.